एक नवीन नवीन आयडिया, एक नवीन नवीन संकल्पना या विधानसभेमध्ये. भाऊ, आता माझी पॅराग्लायडिंगची बी तयारी झाली, आमची रोपवेची बी तयारी झाली. आम्ही हे सगळं शहरामध्ये उभे करून आलो. 55 ओपन जिम आमच्या झाल्या. शहरातली स्टेडियम, पहिलं जागतिक दर्जाचं ऑलिम्पिक स्टेडियम बुलढाण्यात मी तयार करतोय. ऑलिम्पिक दर्जाचा स्विमिंग टँक मंत्रालय घेतला. फिजिओथेरपी सेंटर चंदीगडच्या धर्तीवर बुलढाण्यात उभं राहत आहे. योगा सेंटर उभं राहत आहे, योगा पार्क उभं राहत आहे. ज्या टीबी तलावाच्या पाण्यामध्ये तिथे कोणी टॉयलेटला जायची इच्छा नव्हती, आज त्याचा मी स्वर्ग करून टाकला. त्याच्यामध्ये मी पाण्यामध्ये laser musical colour fountain system, म्हणजे पाण्याच्या कारंजामध्ये तुम्हाला अफजल खानाची शिवरायांची लढाई पाहायला मिळणार आहे पाण्याच्या कारंजामध्ये. केवळ तेच नाही, तुम्हाला नरवीर बाजी प्रभू, प्रभू रामचंद्राचं रावणाचं युद्ध, तुम्हाला त्याच्यामध्ये मक्का मदिना देखील पाहायला मिळणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्या धर्माचा एकही जातीवाद आम्ही त्याच्यामध्ये ठेवला नाही. आणि मग अशा प्रकारे विकासाच्या बाबतीमध्ये तर आम्ही सर्वच रेकॉर्ड या ठिकाणी तोडले.